प्रधानमंत्री मोदींकडे महाराष्ट्र डिफेन्स कॉरिडॉरच्या संदर्भातही एक प्रेझेंटेशन मी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी त्यांना लक्षात आणून दिलं की एक डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगची मोठी इकोसिस्टीम महाराष्ट्रात तयार होते, ज्याच्याने डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगला बूस्ट मिळेल, ज्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला फायदा होईल आणि ज्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. आणि तीन ठिकाणी हा कॉरिडॉर आपल्याला करता येईल हे आपण त्या ठिकाणी दाखवलेलं आहे, ज्यामध्ये पहिल्यांदा आपण हा जो कॉरिडॉर आहे त्यातला एक भाग पुणे, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर इथे आपण करू शकू. दुसरा भाग जो कॉरिडॉरचा आहे तो आपण नाशिक, धुळे वगैरे या भागात करू शकू आणि तिसरा जो आहे तो नागपूर, वर्धा, अमरावती या भागामध्ये आपण करू शकू. तर अशा प्रकारे तिन्ही ठिकाणी तो कसा होऊ शकेल याचा एक रोडमॅप आणि त्या संदर्भातलं एक संपूर्ण त्याचा अभ्यास केलेलं बुकलेट हे मी माननीय प्रधानमंत्री महोदयांना दिलेलं आहे. त्याच्यावरही त्यांनी सकारात्मक अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.